अंतराळ ही एक अशी गोष्ट आहे जी आपल्या कल्पनाशक्तीच्या पलीकडे आणि या अंतराळाचा अभ्यास आणि संशोधन करणाऱ्यांच्या ज्ञानाची तर आपण सर्वसामान्य माणसं कल्पना सुद्धा करू शकत नाही. पण याच अवकाशात भरारी घेण्याचं स्वप्न हरियाणाच्या एका मुलीनं पाहिलं होतं आणि तिने हे स्वप्न पूर्ण सुद्धा केलं आणि भारताची सर्वात पहिली महिला अंतराळवीर ठरली. तिचं नाव होतं Kalpana chawla. दोन वेळा तिने अवकाश गाठलं होतं, पण दोन हजार तीन साली Columbia यानातून परतत असताना अचानक यानात टेक्निकल एरर झाल्यामुळं भयंकर स्फोट झाला आणि कल्पना यांच्यासह इतर सहा अंतराळवीरांचा दुर्दैवी मृत्यू झाला. आजही असं म्हटलं जातं की या सात जणांना आपला मृत्यू होणार हे माहीत होतं. मग नासानं हे सत्य सर्वांपासून का लपवलं? हा खरंच अपघात होता की घातपात? जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. काही मुलं जमिनीवर जन्म घेतात, पण त्यांना आभाळाचं, अवकाशाचं कुतूहल असतं. अशापैकीच एक म्हणजे Kalpana chawla. लहानपणी पाहिलेलं स्वप्न मोठं होऊन पूर्ण केलं आणि थेट अवकाशात भरारीच घेतली. भारताच्या इतिहासात आजपर्यंत एका स्त्रीनं असा पराक्रम केला नव्हता जो कल्पना यांनी करून दाखवला. मुळात त्या Nasa मध्ये कार्यरत होत्या, त्यामुळं त्यांना भारतीय वंशाच्या पहिल्या महिला अंतराळवीर म्हटलं जातं. पण मुळात आपलं संपूर्ण महत्त्वाचं शिक्षण त्यांनी भारतातच घेतलं होतं. आपली पहिली भरारी त्यांनी एकोणीसशे सत्त्याण्णव साली घेतली. Space shuttle Columbia flight S T S सत्याऐंशी मधून त्या पाच अंतराळवीरांसोबत अंतराळात गेल्या. यावेळी त्या मिशन स्पेशलिस्ट आणि बॅकअप फ्लाईट इंजिनियर म्हणून क्रू सोबत गेल्या होत्या. यावेळी त्या जवळपास तीनशे शहात्तर तास म्हणजे पंधरा दिवस आणि सोळा तास अंतराळात होत्या. यानंतर दुसऱ्या मिशनसाठी त्यांची निवड करण्यात आली. त्या एस टी एस एकशे सात या क्रूच्या मेंबर होत्या. या फ्लाईटमध्ये दोन महिला आणि पाच पुरुष अंतराळवीर होते. ते म्हणजे David Brown, Richard Husband, Laurel Clark, Michael Anderson, William McCool, Ilan Ramon आणि Kalpana chawla. पुन्हा एकदा मिशन स्पेशलिस्ट ही जबाबदारी Kalpana chawla यांच्यावर होती. सोळा जानेवारी दोन हजार तीन रोजी Space shuttle Columbia अंतराळात झेपावलं, पण लॉन्च होत असतानाच एक गडबड झाली. ते म्हणजे लॉन्चिंगच्या वेळी Space शटलच्या एक्सटर्नल टँकचा एक इन्सुलेटिंग फोमचा तुकडा तुटला आणि ऑर्बिटर लेफ्ट विंगमधल्या थर्मल प्रोटेक्टिंग सिस्टीममध्ये जाऊन तो अडकला. यान लॉन्च होऊन अवकाशात गेल्यानंतर थोड्याच वेळात डिस्कव्हरी फ्लाईट्सनं एक अलार्म वाजवला होता, जो सर्वात जास्त धोका असल्यावर वाजतो. यावेळी सर्व अंतराळवीरांना कळून चुकलं होतं आपला मृत्यू हा निश्चित आहे. पण नासानं अधिकृतरित्या तुमच्या जीवाला धोका आहे असं एकदाही सांगितलं नाही. काही माध्यमं असंही सांगतात की या फ्लाईटमध्ये बिघाड असल्यामुळे पुढचे सोळा दिवस सर्व अंतराळवीर आपल्या मिशनचं काम करत मृत्यूच्या छायेत राहिले होते.
Space शटलमध्ये नेमका काय बिघाड झाला आहे याची त्यांना माहितीच नव्हती. पण दुसरीकडे Nasa ला सर्व काही माहीत होतं असं सांगितलं जातं, पण याची अपडेट मात्र Nasa नं कोणालाच दिली नव्हती. Columbia Space शटलनं उड्डाण घेताच ते सुरक्षित पृथ्वीवर उतरणार नाही हे जवळपास सर्वच सातही अंतराळवीरांना माहीत होतं. मिशन कोलंबियाच्या एका व्यवस्थापकानंच ही माहिती नंतर उघड केली होती. सोळा दिवस ते आपल्या मिशनमध्ये मनापासून गुंतले होते आणि ते Nasa ला महत्त्वाची माहिती पाठवत राहिले. पण Nasa नं अंतराळवीर आणि त्यांच्या कुटुंबियांपासून हे सगळं काही लपवून ठेवलं होतं असा आरोप देखील केला जातो. पण असंही सांगितलं जातं, जर आधीच यानात काय बिघाड झाला आहे हे अंतराळवीरांना सांगितलं असतं तर ते अजून पॅनिक झाले असते आणि ते कामही करू शकले नसते. Nasa च्या वैज्ञानिकांना वाटत होतं की अंतराळवीरांनी त्यांच्या आयुष्यातले शेवटचे क्षण हे गुदमरून नाही तर आनंदाने जगावेत. एक फेब्रुवारी दोन हजार तीन रोजी यान पृथ्वीवर यायला निघालं होतं. Nasa च्या ऑफिसमध्ये असलेल्या कॅप्सूल कम्युनिकेटर चार्ली होबौक यांच्यासोबत त्यांचं कम्युनिकेशन सुरू होतं. यानंतर मिशन कमांडर रिचर्ड हसबंड यांच्यासोबत चर्चा करत असताना लाईट कट होऊन जातात आणि त्यांच्याकडून शेवटचा शब्द ऐकायला येतो तो रॉजर. यानंतर अनेक प्रयत्न करूनही Space फ्लाईटमधल्या क्रू मेंबर सोबत कम्युनिकेशनच होऊ शकलं नाही. त्या इन्सुलेटिंग फोमच्या तुकड्यामुळे सिस्टीम डॅमेज झाली होती. पृथ्वीवर परत येताना हे वातावरण यान झेलू शकलं नाही. परिणामी ॲटमॉस्फेरिक गॅस शटलमध्ये शिरला आणि इंटरनल विंग स्ट्रक्चर पूर्णपणे कोसळून गेलं. ऑर्बिटर अनस्टेबल झालं आणि मधून तुटून पडलं. यानंतर अचानक काही लोकांना ढगातून काही चकाकणाऱ्या गोष्टी पडताना दिसल्या. Columbia Space शटलचा भयंकर स्फोट झाला होता आणि त्याचेच डेब्रिस आकाशातून जमिनीवर पडत होते. एकही अंतराळवीर या दुर्घटनेत वाचू शकला नाही. Kalpana chawla यांचाही यामध्ये दुर्दैवी मृत्यू झाला. यानंतर जॉर्ज बुश यांनी संपूर्ण जगाला या मोठ्या दुर्घटनेची माहिती दिली. या दुर्घटनेनंतर Nasa नं आणि इतर अंतराळ संस्थांनी आपल्या नियमांमध्ये आणि सुविधांमध्ये अनेक बदल केले. पुन्हा अशा दुर्घटना घडणार नाही याचीही काळजी घेतली गेली. यापूर्वी एकोणीसशे शहाऐंशी साली चॅलेंजर Space शटलची अशी दुर्घटना घडली होती आणि यामध्येही सर्व अंतराळवीरांचा मृत्यू झाला होता. या अपघातांमुळे Nasa वर अनेक लोकांनी शंका देखील घेतली होती. Nasa इतकी मोठी संस्था असतानाही Space शटलमध्ये तांत्रिक बिघाड कसे होऊ शकतात यावर अनेक प्रश्न उपस्थित देखील केले गेले. हा अपघात घडून आज बावीस वर्ष झाली, पण भारत काही थांबला नाही. Kalpana chawla यांनी अंतराळ विश्वात जे पेरून ठेवलंय त्यातूनच प्रेरणा घेऊन आज कित्येक मोहिमा भारत यशस्वीरित्या पार पाडत आहे. अशाच नवनवीन गोष्टी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.